नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन, म्हणजेच आपल्या बाप्पा आज जाणार, आपल्याला सोडून आपल्या घरी जाणार आहे. तर खूपच वाईटसुद्धा वाटतंय, कारण का हे 5 दिवस कधी गेले समजलंच नाही. मी सुद्धा 4 तारखेला इकडे आलेलो आणि आज आहे 12 तारीख. कधी हे दिवस गणपतीचे गेले मला सुद्धा नाही समजलं. खूपच आनंदी होतो जेव्हा बाप्पा आपल्याकडे आलेले, बट आत्ता बाप्पा आपल्याला सोडून चालले आहेत, कारण का त्यांचं पण जाण्याचा आता टायमिंग आलेलं आहे, विसर्जन आलेलं आहे बाप्पाचं आपल्या. मग आता ते चालले आहेत. तर आता आम्ही तेच सर्व बाप्पांची आता वाडीतल्या बाप्पांची आमच्या आरती वगैरे करून फायनली बाप्पांना विसर्जनासाठी आम्ही आता बाहेर काढूच. तर आता आम्ही लोक वाडीमध्ये जातो आहे सर्व बाप्पांच्या आरती करायला. आरती झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या बाप्पांना विसर्जनासाठी बाहेर काढू. चला तर मग आता आपण वाडीमध्ये जाऊया.
पुढच्या वर्षी.
आता आम्ही लोक सर्व वाडीतल्या गणपतीच्या आरत्या वगैरे करून तर झाल्या आहेत. आता आपण आपल्या घरी जातो आहे आरतीसाठी, कारण का वाडीतलं घर हे सगळ्यांचे घर खाली आणि आपलं घर वरती आहे, म्हणून आता सर्वजण जात आहेत आपल्या घरी. तिकडून आता आरती करून झाल्याच्या नंतर ही लोक खाली आपल्या सर्वांच्या मूर्त्या घेऊन येतीलच आणि यांच्या मूर्त्या निघाल्यावर आपली मूर्तीसुद्धा निघेलच. तर आता आपण बघूया, किती खूपच वाईट वाटतंय, कारण का गणपती बाप्पा आता चाललेत आपल्या घरी, तर खूपच वाईट वाटतंय. बट ठीक आहे, पुढच्या वर्षी बाप्पा परत येणार आहेत. त्याआधी आपण बोलूया गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
या मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
फायनली आपल्या बाप्पाची आरती वगैरे तर झालेली आहे आणि इकडे तयारी सुरू झाली आहे आपल्या बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जाण्याची. आता आपण खालच्या जेव्हा वाडीतले गणपती सर्व निघतील तेव्हा इथून वरून दिसतंच आम्हाला. ते गणपती निघाल्यावर आम्ही आमचा गणपती सुद्धा बाहेर काढू. आता बघूया वाडीतले गणपती कधी निघतात ते.
गणपती बाप्पा
मोरया. फायनली खालचे बाप्पा सुद्धा निघालेले आहेत आणि आपण सुद्धा आपल्या बाप्पाला गाराणा वगैरे घालून झालेलं आहे. आणि आता आपण आपल्या बाप्पाला आता विसर्जनासाठी बाहेर काढणार आहे. दुःख तर खूपच होत आहे, कारण का आपला बाप्पा आपल्याला सोडून जातोय आपल्या घरी. बट ठीक आहे, पुढच्या वर्षी सुद्धा बाप्पा येणार आहे. आणि आत्ता आपण आपल्या बाप्पासाठी जेवढ्या सुखाने आपण आणलं तेवढंच आता त्याला पाठवूया सुद्धा त्याच्या घरी सुखानेच आणि आनंदाने. चला तर मग तुम्ही आता ही व्हिडिओ बघतच राहा.
गणपती चालले
गावाला, आम्हाला मोरया.
गणपती बाप्पा
1, 2, 3, 4. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया मोरया गावाला आम्हाला
मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला,
गजानन बोला,
ओ पायी हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला,
काने गजानन बोला,
केसरी गंध गजानन
तुझा मला छंद, तुझा मला छंद,
कपाळी केसरी गंध
गजानन तुझा मला छंद,
कपाळी केसरी गंध
गजानन तुझा मला छंद,
पायी हळूहळू चाला, मुखाने
तुझाला मुखाने गजानन बोला. फायनली आपला बाप्पा सुद्धा खाली आलेला आहे आणि खालच्या वाडीतल्या बाप्पा सुद्धा येतच आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवतो, आपल्या खालच्या वाडीतले बाप्पा सुद्धा बाहेर निघालेले आहेत विसर्जनासाठी. थांबा मी तुम्हाला दाखवतो.
धावत ये रे पुढे पुढे, धावत ये रे पुढे पुढे, धावत ये रे पुढे पुढे, पायी लागते खडे विठोबा, धावत ये रे पुढे पुढे, पायी लागते खडे विठोबा, धावत ये रे पुढे पुढे, धावत ये रे पुढे पुढे, धावत ये रे पुढे पुढे, पायी लागते खडे विठोबा, धावत ये रे पुढे पुढे, पायी लागती खडे गजानन तुझा मला छंद, कपाळी केसरी गंध, बाप्पा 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 गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर बाबाची.
सर्व बाप्पांच्या पूजा वगैरे इथे करतात आहेत. सर्व बाप्पांच्या पूजा वगैरे चालू आहेत. आणि तुम्ही माझा पण फेस बघितला असेल आता कसा झालाय, पूर्ण विसर्जनासाठी फुल रेडी झालेला आहे आपला फेस. आणि इकडे पूर्ण फोटो सेशन वगैरे चालू आहे. आणि आता एक शेवटची बाप्पाची आरती होईल आणि मग बाप्पा आपल्या घरी जाण्यासाठी विराजमान होतीलच. चला तर मग आपण आता बघूया आणि तुम्ही बघतच राहा आमच्या वाडीची परंपरा कशी असते ती. आणि इकडे गण्याला घेता आहेत, मस्त मध्ये घेतलंय गण्याला. चला चला, ए चला चला. मोरया. आणि हा गणपती, आमचा गणपती मोरया, मोरया. आणि गण्याला इकडे घेतलंय उचलून सर्वांनी. मोरया, मोरया. पुढच्या वर्षी 1 2 3 4.
तन मन हर पुणी करीतो देवा तुझीच ही सेवा.
आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा!
शिक्षण चांगलं पूर्ण करून दे, आपली इच्छा पूर्ण करेल.
गणपती बाप्पा!
आणि आपल्या बाप्पाला गाराणं चालू आहे आता, सर्वांच्या बाप्पाला.
नवशी काय कोणाचं गाराणं आहे?
बोला गणपती बाप्पा, ओ मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, ओ मंगल मूर्ती, ओ पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओ गणपती बाप्पा, ओ पुढच्या वर्षी.
आणि आत्ता तर आपल्या बाप्पाला गाराणं, फुगड्या वगैरे सर्व काही घालून झालेलं आहे. आणि आता आपण आपल्या बाप्पाला नदीकडे घेऊन जाणार आहे विसर्जनासाठी. तर चला आता आपले बाप्पा येतीलच, तर आपण तुम्ही बघतच राहा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं ते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
चौकस.
चला चला करो थांब.
आणि बाप्पा एकामेकांना भेटवतात, ते सर्वांचे बाप्पा एकामेकांना भेट करून देतात ते त्यांची.
खाली साखळी करा.
बघू शकता बाप्पा, खूपच वाईट वाटतंय. 5 दिवस कधी गेले समजलंच नाही. खूप सुखाचे होते.
पुढच्या वर्षी
थांबा, येऊन दे.
2, 3, 4 गणपतीचा जय जयकार. 1, 2, 3, 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
थांबा थांबा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. पाणी भरा, पाणी भरा आतमध्ये.
फायनली विसर्जन तर झालेलं आहे. आपण आपल्या बाप्पाला विसर्जन केलेलं आहे आणि आता आपण इकडे चाललो आहे घरी, कारण का वडापावचा नाश्ता ठेवला आहे पूर्ण वाडीतल्या लोकांनी. तोच आता नाश्ता करूया आणि हा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. आणि तुम्ही सुद्धा नक्की सांगा आमची विसर्जनची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती. चला तर मग. आणि इकडे वडापावचा डिस्ट्रीब्यूट सगळं चालू आहे, वाटणी चालू आहे. आणि आपण पण आता वडापाव खाऊन घेऊया, कारण का भूक खूपच लागली आहे. जेवलो नव्हतो, थोडंसंच जेवलेलो. आता वडापाव आपण खाऊया आणि परत घरी जाऊन जेवूया. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहितीच आहे नक्की काय करायचं ते. आणि आपण आपल्या बाप्पाला परत एकदा आवाज देऊया, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. चला तर मग.